एकाच गडात एकाच पावसाचं किंवा एकाच याचं पाणी, तरी पण या याचा रंग वेगळा काय, त्या याचा रंग का वेगळा आहे? जी मधली जी भिंत आहे, मधली जी भिंत आहे त्यातून जे ओ- पाणी फिल्टर होतं, या तळ्यातून त्या तळ्यात जातं किंवा त्या तळ्यातून या तळ्यात जातं.
बाबा.
एक कमी कमी उंचीला असते, एक उंचीवरती असते. अशुद्ध पाण्याचं शुद्धीकरण आणि त्यानंतर ते एक सिंगल फिल्टर होऊन नंतर पाणी माणसाने प्यायचं आणि उर्वरित जे पाणी राहील ते जनावरांसाठी किंवा जे गडावरती घोडदळ आहे किंवा इतर जे प्राणी आहेत त्यांना प्यायला द्यायचं इतर वापरासाठी. म्हणजे फिल्टर झालेलं पाणी ते पिण्यासाठी वापरायचं. म्हणजे त्यावेळेस फिल्टरायझेशन म्हणजे कुठलंही तळं बांधलं ना, जे आवळजावळ म्हणतो आपण, शेजारी शेजारी आहेत जे दोन तळे आहेत, आता जर त्यांना जर अं, दोन अं, इथं पाण्याचा स्त्राव करायचा आहे तर त्यांनी मधला खर्च वाया नसता घालवला, पूर्ण एकच तळ गेलं असतं. पण दोन करण्याचं कारण काय की अं, जे आपल्याला पिण्यासाठी वापरायचं ते वेगळं पाणी आणि जे फिल्टर होऊन जे शिल्लक राहील ते अं, जनावरांना पाजण्यासाठी वेगळं पाणी. या अनुषंगाने टाकी बांधण्याची पद्धत ही अशी आवळजावळ.
हे पाणी एक महिना दोन महिने राहत नाही इथं पाणी नसतं, राहत नाही. हे पाणी कायम राहतं, कायम. एक बाजू कोण नाही, कोण ब- जात नाही, बेसोच लोक.
बाबा, हे किती खोल आहे सांगू शकता?
किती खोले काय बघितलं नाही.
पलीकडचं?
हे थोडं आहे.